नमस्कार मंडळी, शुभ प्रभात. आज आहे या ब्लॉगचा दुसरा दिवस आणि सकाळ छान सकाळ इथे एकदम शांत शांत. <clears throat> फक्त हे जे हॉटेल आहे याची सर्व्हिस म्हणाल तर एकदम बेकार सर्व्हिस आहे. म्हणजे जे कोणी गेस्ट आलेत त्यांच्याकडे लक्ष वगैरे द्यायचं काही प्रथा इथे नाही आहे. त्याच्यामुळे मी रिकमेंड करेल की तुम्ही जर इथे याल तर या हॉटेलमध्ये तरी ॲटलिस्ट वास्तव्य करू नका, कारण इथला जो स्टाफ आहे तो लक्षच देत नाही आहे कोणाकडे. पैसे तुम्ही घेताय पण तुम्ही त्याच्या बदल्यात तुम्ही काही सर्व्हिस देत नसाल तर काही उपयोग नाही. तर इथं बाजूलाच अजून चांगले चांगले रिसॉर्ट आहेत. तुम्ही जर येत असाल तर पहिले पूर्ण अभ्यास करा त्या गोष्टीचा आणि मग इथे या. आता चाललो आहे आम्ही समुद्रावरती. सागर येतोय तू? चला जाऊया समुद्रावरती.
मॉर्निंग.
Good morning. काय
ते पक्षी आहेत मग, ते पक्षीने खोदलं, ते चालले, ते बघ कसे चक्रा मारले त्यांनी.
काहीतरी पक्ष्यांनी तयार केलेलं बीळ आहे. आता सूर्योदय होणार आहे लवकरच. समुद्राच्या बाजूला जो डोंगर आहे तिथून दिसायला लागली सूर्यकिरण. थोड्या वेळातच सूर्य वरती येईल. शांत सुंदर सकाळ आहे. छोटी छोटी पोरं बागडतायत इथे. किल्ले बनवणं हे तर समुद्रावरती एक वेगळाच अनुभव आहे हा. खूप मजा येते. दूरवर एक समुद्रात होडी दिसते. वा वा, आता सकाळचे 7:34 झालेत.
किती मस्त खेळायला बघ, असं आणलं सकाळी लोळलं.
तर बाजूलाच छोटी छोटी पोरं खेळतात, जरा जाऊया. खूप छोटे छोटे मुलं आहेत. छोटं पोरं एन्जॉय करताय एकदम. तर वाळूवर चालताना एकदम असं वाटतंय की गादीवर चालतोय. समोरच किल्ला बनवण्याचं काम चाललंय. छोटे छोटे पोरं. म्हशी पण आल्यात समुद्रावरती. बोटी चालल्या समुद्रात.
या बैलगाडींनी खेचून त्या बोटी समुद्रात नेल्या जातात. आणि आता सूर्योदय झालेला आहे. डोंगराआडून सूर्य वर येतोय. काही पर्यटकांनी आपले कुत्रेही सोबत आणलेले आहेत. त्या समोरच एक अल्सेशन कुत्रा आहे आणि कालचा तो उंटवाला आजही इथे उभा आहे सकाळी सकाळी. होड्या पर्यटकांनी भरून गेलेल्या आहेत. कदाचित या बोटीतून हे लोक सुवर्णदुर्ग किल्ल्याकडे चाललेले असावेत, नक्की माहिती नाही, माझा आपला एक असा अंदाज.
आज शनिवार आहे, त्याच्यामुळे गर्दी जास्ती दिसते आत्ता सकाळी सकाळी. सकाळचे 8 वाजून 2 मिनटं झालेत तरी समुद्र किनारा पूर्ण भरलेला दिसतोय. दुपारपर्यंत ही गर्दी आणखीन वाढेल. इथे वरती हे जे आहे हे टिटवीने घरटं बनवलं आहे. हे अजून एक हॉटेल स्फूर्ती निवास, दिसायला खूपच सुंदर आहे.